समजा आपल्या दोन चार गावांचा विचार पाहिजे ना, आहे का नाही?
हम्म.
कर्जावणं झालं, दहिवडी झाले, बुरगाव झालं, पारवडी झालं. आपल्याहून आजपर्यंत आपला बापू आमदार होता, अजून बी आपण आमदारच्या वरीस आपल्याला असं आहे की आपला बापू आलाच पाहिजे, त्यात आलाच पाहिजे.
बापूंचे काम आहे का पण आपल्या इकडे?
हा, बापूंचे काम आहे ना.
बापूंचे काम आहेत?
आपल्या आपल्या डिप्या चोरी गेल्या, आपण बापूंलाच फोन केला, आपले बापूंनी नरवाळ आणली.
हम्म, हम्म.
एखादा आपलं गोरगरीब दवाखान्यात गेलं, आपल्याजवळ पैसा नसताना आपण बापूला फोन केलेला आहे की बापू ह्या माणसाला असे आणि असं गरीब रूपातून बापूने आपल्याला मदत केलेली आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
हा, तर आपल्या समध्याच लोकांनी की आपल्या अशोक बापूला औंधा आपल्या shirur तालुक्यात निवडून आणलाच पाहिजे आमदार.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे ना.
हा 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 आणि आपल्याचे ना आपल्या समध्या गावाने कुठेच मत बापूला दिली पाहिजे.
कामं होतात म्हणलं दिलं पाहिजे खरं ना. कामाचा माणूस पाहिजे ना आपल्याला. हम्म. हम्म.
बापू निवडून आलाच पाहिजे ना आपला.
बरोबर. पण ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा करतात ते सरकार.
हं? हा?
सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे नाही जमा करत का आता?
मग शेतकऱ्याच्या खात्यात शेतकऱ्यांकडूनच पैसा घेऊ.
हम्म, बरोबर आहे.
हा,
आहे ना, बरोबर आहे ना.
हा? पदर कोण देतो आपल्याला?
पगार कोण देणार आहे?
पदर नाही देत आपल्याला कोण.
बाजार माल बा- बाजार भाव आहे का आपल्या मालाला कोणत्या?
हा, आपल्याला आपण मग भेंडी केली तिला बाजार नाही, आपण भाज्या केल्या बाजार नाही.
बरोबर आहे.
हा,
आहे ना.
मग असं आपल्या बापूंनी काम आपल्या गोरगरिबाची समजायची केलेली आहेत. बापूला आपण मदत केलीच पाहिजे, पाठोबा बापूला आपण दिला पाहिजे समजेनी.
बरोबर आहे. बरोबर आहे.